नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी मराठी यामधील सहावी कविता माहेर याचं स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? आणि याचं उत्तर आहे, कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. दुसरा प्रश्न आहे यामधील, या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? आणि याचं उत्तर पाहूया, नदीकाठच्या मातीचा चिकन माती हा प्रकार आहे. पुढचा उपप्रश्न पाहूया, ई कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? आणि याचं उत्तर आहे, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेल्याच्या पदरात बांधणार आहे. आता एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील शेवटचा प्रश्न पाहूया, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे? याचं उत्तर आहे, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन माहेरी जाणार आहे. आता पाहूया प्रश्न दुसरा, काय ते लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती काय ते लिहा. याचं उत्तर आहे चिकन माती. दुसरं पाहूया यामधील लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ, याचं उत्तर येईल सोजीचे पीठ. पुढचं आहे, बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन आणि याचं उत्तर आहे रथ. आता पाहूया प्रश्न तिसरा, चिकन माती बघून कवितेतील माहेरवाशिनीला कल्पना सुचत गेल्या, त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगा. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. चिकन मातीचा ओटा, ओट्यावर जाते मांडणे, जात्यावर सोजी दळणे, मग सोजीचे लाडू, लाडू शेल्यात बांधणे, भाऊराया येईल, रथ आणीन, रथाला नंदी जुंपीन, रथातून माहेरला जाईन. अशा प्रकारे हा क्रम लिहायचा आहे. पुढचं आहे खेळूया शब्दांशी. नंदी या शब्दातील न या अक्षरावरील अनुस्वार लिहिताना वाचताना विसरला तर नदी हा वेगळा शब्द तयार होतो. या शब्दाचा अर्थ मूळ शब्दापेक्षा वेगळा होतो. आता त्यामधील अशा प्रकारच्या शब्दांच्या पाच जोड्या लिहायच्या आहेत आपल्याला. मंद याचा अर्थ होतो हळू आणि मद याचा अर्थ होतो गर्व. दुसरा शब्द पाहूया, कंप म्हणजे थरथरणे आणि कप म्हणजे चहा पिण्याचे साधन. दंगा याचा अर्थ होतो मस्ती आणि दगा म्हणजे फसवणूक. जंग म्हणजे लढाई आणि जग म्हणजे दुनिया. आणि शेवटचं पाहूया, कंथा म्हणजे गोधडी आणि कथा म्हणजे गोष्ट. अशा प्रकारे आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.